श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कालभैरव जयंती व्रताच्या दिवशी भगवान शंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर करतात. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यासारख्या समस्या समो सामोरे जावे लागत नाही आणि कालभैरवाची कृपा आपल्यावरती सदैव राहावी. कालभैरवाच्या पूजेशिवाय भगवान वि विश्वनाथांची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. पंचांगानुसार अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापासून सुरू होईल, तर ती तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार तेवीस नोव्हेंबरलाच आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव हे घेत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा प्रभाव मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं देखील फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःखे, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची पाहिजे तशी प्रगती होण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आता आपल्याला इथे जवळपास जर कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही घरी देखील ही पूजा करू शकता. सकाळी लवकर उठल्यानंतर आपण आपल्या उंबरठा हा स्वच्छ करायचा, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पाण्यामध्ये हळद टाकायची आणि असं पाणी घराबाहेर शिंपडावं, यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये राह राहत नाही आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच आता या दिवशी आपल्याला कालभैरवाची पूजा करायची आहे. मग कालभैरवाची पूजा ही सायंकाळी केली जाते. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करू शकता किंवा सायंकाळी जर शक्य असेल तर आवर्जून ही पूजा सायंकाळी करायची आहे. अगदी घरी जरी केली तरी पण चालेल. तर आता आपल्याला जिथे पण कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे किंवा घरच्या घरी तुम्ही भगवान भोलेनाथांच्या फोटोला असेल किंवा मूर्तीला असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला असेल तर तिथे बसून जरी ही पूजा केली तरी पण चालेल. प्रथम आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करू शकता. आता यानंतर आपण रोज जी काही देवपूजा करतो ती देवपूजा अगोदर करून घ्यायची आहे.
आणि आपल्याला कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. आता हे कालभैरव अष्टकम आपण अकरा वेळा म्हणायचं आहे आणि हे म्हणताना आपण मोठ्याने म्हणावे, यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती निघून जाते. असे म्हणतात की या दिवशी भरपूर ठिकाणी चौमुखी दिवा देखील प्रज्वलित केला जातो, यामुळे देखील आपल्या घरामधील इडापिडाही दूर होते असे म्हणतात. तर हा चौमुखी दिवा कसा बनवायचा, तर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती जर चौमुखी नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. तर आपण कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, तर त्या कणकेमध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आणि चौमुखी दिवा तयार करायचा आहे. याला चार वाती आणि आपल्याला ठेवायच्या आहेत. तसेच यामध्ये शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचं तेल टाकलं तरी पण चालेल. आणि आपण एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही देवघरामध्ये पहिल्यांदा ठेवायचा आहे. हा दीप प्रज्वलित करायचा आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि फुल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. आता हे काळे तीळ घेतल्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि यानंतर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये थोडे थोडे करत टाकायचं आहे. आता हे काळे तीळ टाकून झाल्यानंतर ना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेता भोलेनाथांना सांगायची आहे. कारण की भगवान भोले भोलेनाथ हे रुद्ररूप हे कालभैरव आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण पैसा तो स्थिर राहत नाही किंवा आपण कष्ट मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, अभ्यास करून त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत किंवा अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही, मुले घरामध्ये रागवतात, भांडण करतात किंवा त्यांना वाईट संगत लागली असेल, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आता तुमची इच्छा मनोकामना सांगून झाल्यावर हा दीप आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला उत्तर ईशान्य दिशेला ठेवायचा आहे आणि तुमच्या देवघर जर ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य दिशेलाच देवघरासमोर हा दीप तुम्ही प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. आता हा दिवा आपल्याला सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. मग सायंकाळी पाच किंवा सहा नंतर असा दीप तुम्ही प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी कालभैरवांना नैवेद्य देखील दाखवला जातो. काही ठिकाणी तर व्रत देखील केले जाते. आता कालभैरवांना आपण नैवेद्य दाखवताना वांग्याची भाजी तसेच बाजरीची भाकरी, कांद्याची एक फोड आणि त्यासोबतच लिंबू असा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. मग असा नैवेद्य तुम्ही अगदी देवापुढे देखील ठेवू शकता, देवघरामध्ये हा नैवेद्य ठेवू शकता किंवा जर कालभैरवांचे मंदिर जवळ असेल तर तिथे देखील तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. कालभैरवांचा जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जात जाल तर तिथे जिलेबी देखील दान केली जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही सव्वा किलो जिलेबी देखील दान करावी. आपण जर या दिवशी सव्वा किलो जिलेबी दान केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि आपल्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते पूर्णतः दूर होते अशी मान्यता आहे. आता आपण जो देवघरामध्ये दीप प्रज्वलित केला आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तेवढाच वेळ जर शक्य नसेल तर आपण जेव्हा झोपायला जातो त्या अगोदर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता की जेणेकरून एखादा पक्षी हा दिवा खाऊन जाईल, किंवा जर तसे करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जरी हा दिवा प्रवाहित केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक आहे ती नकारात्मकता दूर होत असते. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. वर्षातून फक्त ही एकदाच संधी मिळते की जेव्हा आपल्याला कालभैरवांचे रुद्ररूप बघायला मिळते आणि कालभैरवांची जर रुद्ररूप घेतले तर ते संपूर्ण नकारात्मकता दूर करतात अशी मान्यता आहे. तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवांची यथासांग पूजा करावी. आता आपल्याला इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यात असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटते. तर ती देखील एक प्रकारची वाईट शक्तीच आहे. ही वाईट शक्ती दूर करण्यासाठी देखील आपल्या आपण या दिवशी हा उपाय करायचा आहे. या दिवशी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन काळी उडीद डाळ तसेच काळी तीळ हे आपण तिथे अर्पण करायचं आहे. तसेच ते मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करायचा आहे ना, अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये थोडंसं तीळ टाकाय तेल टाकायचं आहे आणि पण तेल टाकलं पण चालेल आणि यामुळे ग्रहदोष दूर होतात आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. तसंच आपण कालभैरवांच्या मंदिरामध्ये तिथे बसूनच आपण कालभैरव अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही कालभैरवांना सांगायची आहे. यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच आपण जेव्हा कालभैरवांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो तेव्हा आपण तिथे नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे व दर्शन घेऊन झाल्यानंतर ना आपण डाय थेट आपल्या घरी यायचं आहे. आणि आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कोणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला आहे, जी काही सेवा केली आहे तर ती सेवा फलदायी ही ठरत नाही, याची काळजी घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या पुरते एवढंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी.